सोयगाव येथे दरोड्याचा प्रयत्न दोन दरोडेखोरांना नागरिकांनी पकडले दोन फरार मालेगाव मालेगाव तालुक्यातील सोयगाव येथील सल्याण कट्टा मंगल परिसरातील पटेल नामक व्यक्तीच्या घरावर दरोडेखोरांनी कट्टा व चाकूसह हल्ला केला या हल्ल्यात तीन व्यक्ती जखमी झाल्याचे आरडाओरड केल्यामुळे परिसरातील नागरिकांनी दोन दरोडेखोरांना कट्टा व चाकूसह पकडले घटनास्थळी पालकमंत्री दादाजी भुसे यांनी भेट दिली व पोलिसांना कारवाईच्या सूचना केल्या या तरुण हे चला अपा हा ऐक रिया 200 दे तो नाही

असताना काही तरुण मुले पकडा पकडा म्हणून पळत आले त्यावेळीच एक चोर पळताना गणेश कॉलनीतून मोक्षी कॉलनी पळत गेला आणि मोक्षीबा कॉलनीच्या एका कंपाऊंडमध्ये घुसून मागच्या बाजूचं जे पेन्शनर बॉलच्या ओपन स्पेसला लागून ते बांगले प्रनलाद बोरसे बोरसेंचा बांगल्याला लागून आपला उदय उदे कदमच्या घराच्या बॅक साईडला एका कोपऱ्यात बिलकीला लागून तो झोपलेला होता आम्ही जेव्हा चौदा शोध करत गेलो मी होते माझ्यावर डॉक्टर सचिन कापडे आणि नवसातमध्ये सगळे तरुण मंडळी त्या ठिकाणी होती शेखर बागुल होता राजकुश तर तो त्यावेळेस तू त्या ठिकाणी झोपून आम्ही टमा तुम्ही शोधत असताना तो तिथे बिलकीला लागून झोपलेला होता अंधारात ज्यावेळेस त्याला त्या ठिकाणी आम्ही पकडलं तर त्याच्या बाजूला जुनं धुण्याचा एक टप होता त्या ट्रपमध्ये एक कुकरी आणि एक बंदूक त्या ठिकाणी त्यांनी पाण्यात टाकलेली होती आणि मग आमच्यामधल्या काही मुलांनी त्या पाण्यातली कुकरी आणि बंदूक घेतले आम्ही पकडून त्याला आरोमास वापरचे आणलं आणि आन दुसरा जो थो जोडेचा होता तेव्हा कळालं की हा आरोमास टॉपर राहुल देवरे यांच्या अपार्टमेंटमध्ये कुठेतरी वरती पैशाची बॅग घेऊन वळत असताना तिथल्या स्थानिक मुलांनी त्याच्यामध्ये राहुल देवरे होते बापू फिरणार होते यांनी त्यांना पकडलं त्याच्याकडे काही पैशाची बॅग पण होती आणि हात्यार पण होतो माझ्या माहितीनुसार तिथल्या कोणी पटेल नामक व्यक्तीला पण त्यांनी त्या ठिकाणी हल्ला केला आहे आता हा एक पेशंट ॲडमिट आहे आणि एक सिव्हिल ॲडमिट आहे अशी माझी एक माहिती आता मी तिथे बघायला जाणार की तात्काळ जा त्या ठिकाणी मंत्रिमोदय साहेब पण त्या ठिकाणी आले आणि पोलीस प्रशासनाची गाडी तिथे आली आणि त्यांना तात्काळ गाडी फोतून छावणी पोलिसांनी दाखल केले आणि या ठिकाणी आधीचे व्यक्ति आणि कॅम्प आणि चावळीची बे पोलीस सगळा तपास करत तपासा वेळी ते कळालं की ते दोघंही व्यक्ती ही गोळ्याची आढळून आली आणि नागरिकांच्या माहितीनुसार एक लांब केस असलेला आहे काळा काळाशेड घातलेला आहे खूप फरार आहे पोलीस त्याचा तपास करतायत एवढीच या ठिकाणी मी आपल्याला माहिती आपलं आपलं नाव काय काय पाहिलं आपण गणपती मंदिर बंद करून बाहेर असताना डॉक्टर जतीन कापांना आवाज दिला चोरे चोर म्हणून त्याच्या मागे पळायला लागलो त्याने माझ्या कंपाऊंडर न उडी मारली उडी मारून त्याला पकडायला लागलो त्याने बंदूक काढली मग मी लगेच मागे मी मग वरून माझी मिसेस खाली येत होतो तिला सांगितलं की तू येऊ नव्हतं खाली गेले दादा ते आले तो बरं दादा बंदूक कोणती होती गावठी होती का आपली बंदूक कोणती होती गावठी नव्हती बरं थोडीसे <स्यागे> वर्जन चांगलं होतं आणि बंदुकीचं मॅगझिन ज्यावेळेस पोलिसांनी काढलं ती बंदूक गोळ्यांनी लोडेड केलेली होती आम्हाला तो तोपर्यंत माहीत नव्हतं की याच्यात गोळ्या आहेत का नाही आमच्या एका मित्राच्या खिशात बंदूक बंदूक जाणं आरोमस्तापर्यंत आणलं सुदैवाने काही अनर्थ झाला नाही ज्यावेळेस पोलिसांनी ती मॅगझिन रिकाम केलं त्यावेळेस बघितलं की ती लोडेड बंदूक होती आणि फायर झालं नाही असं आम्ही ऐकलं की फायर झालं आम्ही बघितलेलं नाही फायर झालेलं कारण त्या बंदुकीमध्ये आता गोळ्या किती होत्या आता किती हा तपासाचा भाग आहे बाहेर झालेला आम्ही बैठकी पण त्याने जमावाला धाक दाखवण्याकरता पिस्तूल रोखलो अशा काही याच्यात पैशाची बॅग घेऊन पळत होते असं काही पैशाची बॅग घेऊन पळाले नव्हते आमचे मित्र बापू खेळानी त्याच्या हातातली बॅग विकून त्याला पकाल्यानंतर त्याला आणि ती बॅग राहुल देवरे जे दे तुझ्या अपार्टमेंटचे मालक आहेत त्यांच्या ती ताब्यात त्यांनी दिली आणि त्यांनी ते मूळ मालक जे कोणी बॅगचे मालक होते त्यांना ती सपोर्ट केली पैशाची बॅग कोणाची होती आणि किती पैसे होते त्याची मला कल्पना नाही त्यांच्या अपार्टमेंटमध्ये कोण भाडेकरू आहेत त्यांची ती बॅग होती असं मला कळाले कुठल्या अपार्टमेंटमध्ये गणेश कॉल्टी लागून अपार्टमेंट आहे राहुल डेवरे यांची त्या अपार्टमेंटमध्ये घडणार आणि फायरिंग झालेली नाही अजून तपासते